आज माझ्या वाचनात एक फार जुना लेख माझ्या वाचनात आला आणि त्यामध्ये असं लिहिलं होतं की म्हणजे तो कोरोनातल्या काळातलाच होता आणि आपल्याला कोरोना काळात सांगितलं जायचं की इम्युन सिस्टीम वाढवा, रोगप्रतिकारक शक्ती वाढवा. आणि मग त्या बारकाईने अभ्यास केल्यानंतर असे आढळलं की 85% लोकं जी कोरोना काळात दगावली, जी दुर्दैवाने मृत्युमुखी पडली, त्यांच्यामध्ये इम्युन सिस्टीमचं प्रमाण कमी असल्या कारणाने त्यांना मृत्यूला सामोरे जावं लागलं. त्यामुळे आपण आपल्या आरोग्याची काळजी घेत असताना आपल्यामध्ये antioxidants, nutrition, proteins, carbohydrates, amino acids, immune system या प्रकार हे जे जे गोष्टी असतात ते आपण जर व्यवस्थित मेंटेन ठेवल्या, त्यामध्ये प्रचंड क्षमता विकसित केली, आपण दररोज योग्य उपचार, योग्य आहार, योग्य तपासणी जर तुम्ही करत राहिलात तरच तुम्हाला दीर्घ आयुष्याचं वरदान मिळेल, नाहीतर आपल्याला असेच हकनाक जीव गमवावे लागतील. कारण आज महाराष्ट्रात तुम्हाला विश्वास बसणार नाही, आरोग्याची स्थिती फार भीषण आहेत, फारच भीषण आहेत. आणि तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर सिव्हिल हॉस्पिटलला जाऊ.